नमस्कार, मी स्नेहा वाडेकर. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. राज्यातील पेट्रोल पंप धारकांचा कडकडीत बंद, नांदेडमध्ये जाणवला विशेष रोष. बंजारा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. मराठवाड्यातील शेतकरी दुष्काळाच्या सावटात, कृषी अधिकाऱ्यांचे मात्र आपल्या सोयी सवलतींसाठी धरणे. शिवराज्य पक्ष जिल्ह्यातील सर्व जागा लढवणार, पक्षाध्यक्ष सुधीर सावंत यांचे सुतोवाच. आता बातमीपत्र विस्ताराने. आज संपूर्ण राज्यातील पेट्रोल पंप चालकांनी 24 तासाचा संप पुकारला. नांदेड महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या पेट्रोल पंप धारकांना मात्र राज्यामध्ये सर्वात महाग पेट्रोल डिझेल विकावे लागते. त्यामुळे शहरातील पेट्रोल पंप धारकांचा संपादरम्यान विशेष रोष जाणवला.
राज्य शासनाने महाराष्ट्रामध्ये आयात होणाऱ्या पेट्रोल आणि डिझेलवर व्हॅट लागू केला आहे. त्यामुळे ग्राहकांना अधिकचा भुर्दंड सोसावा लागत आहे. त्याचबरोबर राज्यातील महानगरपालिकांना LBT असल्यामुळे महानगरपालिकेच्या हद्दीबाहेरील भावापेक्षा 2 ते 4 रुपयांनी महाग आहेत. याचा रोष मनावर घेऊन आज राज्यातील संपूर्ण पेट्रोल पंप धारकांनी 24 तासाचा संप पुकारला आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच संपूर्ण पेट्रोल पंप बंद होते. नांदेड शहराची मात्र राज्यामध्ये सर्वात वेगळी अवस्था आहे. दक्षिण भागात असलेल्या या शहराला जवळपास पेट्रोल डेपो नसल्यामुळे पालिकेतील नागरिकांना राज्यातील इतर शहरांच्या तुलनेत महाग पेट्रोल घ्यावे लागते.
तरोडा भाग आहे, तरोडापर्यंत कॉर्पोरेशन आहे, तरोडच्या पलीकडे जे आहेत त्या ठिकाणी LBT नाही. तर समोरासमोर दोन पेट्रोल पंप असताना सुद्धा एका पेट्रोल पंपवर 3 रुपये भाव कमी आणि दुसऱ्या पेट्रोलवर 3 रुपये LBTमुळे पेट्रोलचे भाव जास्त होत असतात आणि त्याचा परिणाम जे शहर भागामध्ये जे पेट्रोल पंप आहे त्याच्यावर मोठा परिणाम होत असते. कारण ज्यांना जास्त पेट्रोल डिझेल पाहिजे ते शहराच्या कॉर्पोरेशन हद्दीच्या बाहेरून पेट्रोल भरून येतात किंवा डिझेल भरून येतात, त्यामुळे शहरावर त्याचा विपरीत परिणाम होतो. नमस्कार लाईनने पेट्रोल पंप धारकाची अडीअडचण ऐकण्यासाठी जी आपण भेट दिलेली आहे पेट्रोल पंप धारकाच्या पेट्रोल पंपावर, त्याच्या वतीने मी दीप नरेश पेट्रोल पंपाच्या वतीने जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
नांदेड शहरातील नागरिक गावाबाहेर जायचे असल्यास शहराच्या बाहेरून पेट्रोल डिझेल खरेदी करतात. त्याचबरोबर ट्रक, टँकर, बस गाड्या ही मोठी वाहने शहराबाहेर पेट्रोल डिझेल भरत नाहीत. त्याचाच मोठा फटका शहरातील पेट्रोल पंप धारकांना सहन करावा लागतो.
बंजारा समाजातील नागरिकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून समाजाला विशेष आरक्षण देण्याची मागणी केली. वाडी तांड्यावर विखुरलेला हा समाज घटक शहर आणि विकासापासून कोसो दूर राहिला आहे. शासन यांच्याकडे लक्ष देईल का हा प्रश्नच आहे.
देशामध्ये बंजारा समाजाची लोकसंख्या 12 कोटी आहे, तर राज्यात 1.5 कोटीच्या संख्येने असलेल्या या समाज बांधवांची स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी आहे. बंजारा समाजाला महाराष्ट्राबाहेर SC, NT, VJNT, OBC असे वेगवेगळे आरक्षण आहेत. महाराष्ट्रात देखील याच धर्तीवर या समाजाला आरक्षण मिळावे अशी मागणी आहे. त्याचबरोबर त्यांचे आराध्य दैवत मानल्या जाणाऱ्या पोहरादेवी तीर्थक्षेत्रात स्वतंत्र निधी देण्यात यावा, 300 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या तांड्यात स्वतंत्र ग्रामपंचायत देण्यात यावी या मागणीसाठी आज बंजारा क्रांती दलाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला.
सबंध देशामध्ये राहणाऱ्या बंजारा एका सूचीमध्ये निर्माण करून त्यांना आरक्षण द्यावं, पोहरादेवीचा विकास करावा, तांडा विकास योजनाला 500 कोटी रुपये द्यावं, वसंतराव नाईक महामंडळ VJT corporation आहे त्याला 500 कोटी रुपये द्यावं आणि सर्वात महत्त्वाचं जे ऊसतोड कामगार आहेत त्यांना प्रतिटन 250 रुपये द्यावं. याच्यासाठी हा आजचा मोर्चा आहे. आजचा मोर्चा थाळी नंगारा मोर्चा आहे. पण या मोर्चाच्या माध्यमातून सरकार जर जागा झाला नाही, सरकार जर आमचे मागण्या पूर्ण केला नाही तर येणाऱ्या 10 दिवसाच्या नंतर राज्यभर आज्ञाबोंड आंदोलन करणार आहे.
आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून जवळपास सर्व समाज समूह आरक्षणाची मागणी करत आहेत, प्रशासनाला धारेवर धरत आहेत. शहर आणि गावापासून दूर राहिलेल्या बंजारा समाजाकडे शासन लक्ष देईल का हा प्रश्न समोर आला आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहता नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. मराठवाड्यातील शेतकरी दुष्काळाच्या सावटाखाली असताना विविध पक्ष आणि संघटनांनी आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला सहकार्य मिळवून देण्यासाठी आंदोलने सुरू केली आहेत. शेतकऱ्यांच्या हिताची आणि संगोपनाची जबाबदारी असलेल्या कृषी विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या सोयीसुविधांसाठी आज धरणे आंदोलन केले.
सध्या मराठवाड्यावर दुष्काळाचे सावट आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये दुबार पेरलेले बियाणे देखील मातीमोल झाले आहेत. भविष्यात दिसणाऱ्या भीषण दुष्काळाच्या चित्रासमोर जिल्ह्यातील शेतकरी आत्महत्या करू लागला आहे. शेतकऱ्यांना मदत मिळावी या मागणीसाठी विविध राजकीय संघटना, पक्ष आंदोलने करू लागली आहेत. शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणारे अनेक नेते वेगवेगळे आणि शेतकऱ्यांच्या नावावर नोकऱ्या करून सोयी सुविधा आणि सवलती लाटणारे हे कृषी विभाग अधिकारी आणि सवलती लाटणारे हे कृषी विभाग अधिकारी कर्मचारी वेगळेच. शेतकऱ्याला जास्तीत जास्त सहकार्य कसे मिळेल यासाठी शासन प्रयत्नशील असताना शेतकऱ्याच्या संवर्धनाची जबाबदारी असलेल्या अधिकाऱ्यांना मात्र शेतकऱ्यांशी काहीही सोयीसुतक नाही. आज आपल्या वेगवेगळ्या सोयी सवलती आणि पगारवाढीसाठी या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले.
14 ऑगस्ट पासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहेत. पॅरलल साईड बाय साईड आमचे किनी 9 कर्मचारी, अधिकारी ते कर्मचारी सर्व संवर्गातील लोकांनी आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणासाठी बसणार आहोत.
राज्य शासन शेतकऱ्यांना बी बियाणे आणि सोयी सवलती पुरवण्याच्या विचारात असताना या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा बाजूला ठेवून केलेले आंदोलन निषेधाचा विषय बनले आहे.
शिवराज्य पक्षाचे अध्यक्ष ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी नांदेड दौरा केला. दौऱ्यामध्ये जिल्ह्यातील सर्वच विधानसभेच्या जागा लढविणार असल्याचे संकेत दिले.
पण आपला आमदार कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार त्यांना आहे. म्हणून अराजकीय संघटना आणि राजकीय संघटना मिळून आम्ही परिवर्तन आघाडी बनवण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि ओबीसी सेवा संघ, सत्यशोधक ओबीसी संघ, मातंग सेवा संघ, संभाजी ब्रिगेड अशा बऱ्याच संघटना ह्याच्यामध्ये काम करणार आहेत. आणि 14ला आणि 16ला मुंबई आणि नागपूरला बैठक घेऊन हे सगळं फायनल होणार आहे आणि ते आम्ही जाहीर करू. आणि या परिवर्तन आघाडीतर्फे महाराष्ट्रातल्या सर्वच जागा लढवण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्या दृष्टिकोनातून नांदेडमध्ये देखील सर्व जागा लढवण्याचा संकल्प आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. जिल्ह्यात सायंकाळच्या सुमारास तुरळक पावसाची हजेरी. मातंग समाजाचा अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण करण्याच्या मागणीसाठी मोर्चा. पत्नीच्या खून प्रकरणी पतीस जन्मठेप, तिघे निर्दोष मुक्त. शेवटी पुन्हा हेडलाइन्स.
राज्यातील पेट्रोल पंप धारकांचा कडकडीत बंद, नांदेडमध्ये जाणवला विशेष रोष. बंजारा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. मराठवाड्यातील शेतकरी दुष्काळाच्या सावटात, कृषी अधिकाऱ्यांचे मात्र आपल्या सोयी सवलतींसाठी धरणे. शिवराज्य पक्ष जिल्ह्यातील सर्व जागा लढवणार, पक्षाध्यक्ष सुधीर सावंत यांचे सुतोवाच. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.